गुड मॉर्निंग मंडळीनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळे खूप मस्त आणि स्वस्त असणार. मग मी पूनम, माझ्या हा व्लॉग मध्ये तुमचं welcome आहे. आणि अशा प्रकारे माझी सकाळ झालेली आहे आणि तुम्ही मला बघू शकता मी किती आळस करते. आणि कोलगेट करताना सुद्धा मी खूप आळस, खूपच जास्त आळस करते. आणि मी इथं एकटी ह्या म्हणून दिसते कारण का आज खूप मोठा पाऊस होता. दोन दिवस झाले, गेल्या दोन दिवसापासून खूप जास्त पाऊस आहे, त्यामुळे घरात सगळ्यांना सुट्टी आहे. आणि मी इथे स्वतःसाठी खिचडी भात बनवत आहे. सर्वात आळशी लोकांचं जेवण आहे हे आणि मला ही सर्वात सोपं वाटतं, त्यामुळे मी कधीही एकटी जायचं असेल किंवा एकट्यासाठी बनवायचं असतं तर मी नेहमी खिचडीच बनवते. आणि मी सगळ्यांना प्रेफर करणार की खिचडीच बनवा. आणि स्वतःच्या लाईफमध्ये काही तडका मसाला नाही आहे, त्यामुळे मी तडका एकदम चवचवीत टाकते. मी मस्तपैकी तडका देते. त्यानंतर मी तडका दिल्यानंतर आणि तुम्ही बघत असणार तर मी मस्त एकदम चांगलाच तडका दिलेला आहे. त्यानंतर मी कच्चा सॉरी कच्चा नाही, मी भात टाकलाय, त्यामध्ये मिक्स डाळ आहे आणि मसूरची डाळ आहे. आणि त्यानंतर पाणी वगैरे लावून मी मस्तपैकी थोडंसं पहिलं मसाले वगैरे फ्राय केलं, त्यानंतर मी तांदूळ वगैरे टाकलं. त्यानंतर आयुष्यात माझ्या कसलाही स्वाद नाहीये, त्यामुळे मी खिचडीत चांगला एकदम स्वादनुसार मीठ टाकते. आणि मी तुम्हाला एक सांगू का, मला खूप आवडतं जेव्हा कुकर सिटी देते, कारण काय ना आयुष्यात कुणी सिटी मारली नाहीये, त्यामुळे कुकरची सिटी आहे ना मला खूप म्हणजे खूपच छान वाटतं. बघताय माझा हॅपीनेस. त्यानंतर मी ऑफिससाठी रेडी झालेली, फ्रेश झालेली. त्यानंतर थोबड्यावरती क्रीम लावत होते आणि थोबडा चमकवत होती. ही गोळी ही वेगळी गोष्ट आहे की किती चमकवलं तरी थोबडा चमकत नाही, पण काय आवड म्हणून चमकवायला लागते. सोडा. आता मी इथं पुढे आहे ना स्वतःसाठी डबा पॅक केला आणि त्यानंतर उरलेली खिचडी नाश्त्यामध्ये खाते. आणि मस्तपैकी नाश्त्यामध्ये खाल्ल्यानंतर पोट एकदम मस्त भरल्यानंतर मी ऑफिससाठी निघाली. पण मी तुम्हाला काय सांगू यार की म्हणजे ना खिचडी काय झाली होती सिरियसली, खूप जास्त छान खिचडी झालेली. आणि मी ऑफिससाठी निघाली आणि एवढं पाऊस, एवढं पाऊस, सगळ्यांना सुट्टी. तुम्ही बघू शकता ना आमचं आमच्या इथे किती पाणी भरलेलं आहे. खूप म्हणजे ना माझ्या तरी गुडघ्यापर्यंत लकीली पाणी येतच होतं. मला तसं वाटत होतं वाहूनच नाही जाणार आहे मी. आणि बघत आहात तुम्ही किती म्हणजे किती पाऊस आहे, खूप जास्त. आणि काय पुढे सांगू.
मी घरी आलेली आहे आणि ही माझी खडूस आई आहे.
मच्छी माई नाही आहे ना, ठीक ठीक नाही, मच्छी बच्ची नाही.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ही माझी मम्मी भैयाणी आहे आणि मी मराठी आहे. ही भैयाणी बाई, हिला मी आता घरातून बाहेर काढणार आहे, कारण का महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलायलाच पाहिजे. बोल का मराठी?
नाही बोलणार तर काय करणार आहे तू?
बरोबर, असंच बोल. <laughs> माझ्या इशाऱ्यावरती चालते माझी आई. चालतेच की नाही?
नाही नाही बोलणार.
बोल मराठीत. बघा मराठीत बोलली. <laughs> म्हणजे माझ्या इशाऱ्यावरती माझी आई चालतंय. आणि महाराष्ट्रात राहायचं ना, इकडं बघ, मराठी यायलाच पाहिजे, कळालं का? ना आलं ना. आता अशा प्रकारे मी आली आणि गरम गरम भजी, ज्यांनाही भजी हवी असेल ती कमेंट करा सेक्शन कमेंट सेक्शन मध्ये.
ए आजी खूप देर काय अरे मतलब.
खूप सारे तुम्हाला भजी भेटेल गरम गरम. मी तर आता लवकरात लवकर खायला झाले, नाही तर थंड होईल. Bye bye. आणि ही कुरकुरीत भजी खरंच असं वाटतंय ना स्वर्गात आली आहे मी.
आज रतिया खिचड़ी खियावे वाली है सबके हमारे भजिया खियावे। रतिया सबके खिचड़ी खियावे, हमारे भजिया खियावे।
बहुत अच्छा.